नमस्कार, आपण आता मुंबईमध्ये आहोत, मैदानाच्या समोर आहोत, आझाद मैदानामध्ये शिल्लक आहे आणि हा जे मुंबईचे जे रस्ते आहेत हे आपण पाहू शकतो, सर्व रस्ते जाम झालेले आहेत. सर्व रस्त्यावर फक्त मराठा मराठा मराठा, सर्व मराठा कार्यकर्ते दिसत आहेत. मुंबईच्या सर्व रस्त्यावर नुसते मराठे दिस दिसतात सर्व रस्ते, कारण मराठ्यांचे वाहनं मुंबईच्या बाहेर अडवलेले आहेत, त्यामुळे मराठे पायी येत आहेत, त्याचबरोबर रेल्वेने येत आहेत. मराठ्यांना पायी यायला अनेक वेळ लागणार आहे, कारण तीस पस्तीस किलोमीटरवर अजून मराठे बाहेर आहेत बरेच. फक्त दहा टक्के मराठे इथं पोहोचलेले आहेत, तर इथं कोट्यावधी गर्दी दिसत आहे. अजून खूप मोठे प्रमाणात समाज रस्त्याने चालतोय, पायी चालतोय, त्यामुळे या ठिकाणची जी गर्दी आहे ती गर्दी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसून येत आहे.
झाला होता.
दोन चार दिवसापासून जसं
कोण काय आणलेलं.
बरं, कधी परत जायचं तुम्हाला आता?
आता परत बघू आता टाइम मिळाला, आपदा व्हायली तर जाऊ.
कधी जायचं हे यांना माहिती नाही अजून. जरांगे पाटलाचा प्रश्न मी अगोदरच जायचंय.
बघू आता, जर आपदा नाही झाली तर राहू, नाहीतर मग जाऊ.
अहो, आता आल्यावर आल्या तर का मिटल्यावरच जायचं ना, आता कशाला जायचं?
हा बघा, मिटल्या मिटवरच आहे,
खायची प्यायची स्वतःची सगळं प- हे करून आलो, जसं आहे तोवर पैसे आहेत पण घ्यायचं, संपल्यावर जायचं. हा भिजलं आता भिजलं सकाळ तर अनेक भिजायली वेळेस काय त्याला.
आता नातासाठी एवढं तर करावं लागणार आहे का नाही? हा, मग नातासाठी करायचं आणि पोरा तरी रोजी झाले, नातासाठी करायचं आता एवढं.
नातासाठी करायचं, नातासाठी करायचं. बाळा तुझं काय नाव आहे?
शिवम.
शिवम नाव आहे. कितवीला तू?
पहिली.
पहिलीला.
हा.
आणि कशासाठी आला मुंबईला?
आरक्षणला.
आरक्षण पाहिजे तुला.
हा.
बघा, लहान लेकराला कळतंय आपल्याला आरक्षणाची गरज आहे. देवेंद्र फडणवीस तुम्हाला कधी कळेल? तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्हाला प्रश्न सोडवण्याची शक्ती तुमच्या असताना तुम्हाला या लहान लेकराच्या वेदना कळतात का नाही, हा मोठा प्रश्न आहे. तुम्ही लवकरात लवकर हा प्रश्न हातावर घ्या आणि हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. लहान लहान सहा सात वर्षाचं बालक इथे येऊन झेंडा हातात घेऊन जर सांगत असेल की मला आरक्षण पाहिजे, तरी तुम्हाला या मराठ्यांच्या वेदना, या लेकरांच्या वेदना कळत नाहीत. कधी तुम्हाला ह्या वेदना कळतील आणि मराठ्यांच्या या वेदना तुम्ही कधी सोडवताल, असा प्रश्न आहे. इथं काही बांधव आहेत, कुठून आलात, काय तुमचं परळी
आ, परळी तालुका,
मोहा मोहाप तालुका परळी, जिल्हा बीड.
परळीहून आलेला.
हा.
बरोबर. काय मागणी परळीहून तुमची?
आमची सरसगट मराठा आरक्षण सरसगट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे.
बर, आणि कधी परत जायचं तुम्हाला आता परत?
हा. अ, जोपर्यंत आरक्षण भेटत
नाही तो पण जायचं नाही.
आमचं म्हणणं आहे, हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं जे गॅझेट आहे ते सरकारनं तात्काळ लागू करावं आणि सरसकट महाराष्ट्रातला सर्व मराठा समाज हा कुणबी समजून आणि सगळ्यांना आम्हाला कुणबी प्रमाणपत्र वाटप करावे आणि हा हा विषय इथंच संपवावा.
आम्ही
ला
तुम्हाला तुम्हाला ते काट्याची ते पोलीस मारतील याची भीती वाटत नाही का?
नाही, काही नाही भीती.
आम्ही आमसाठी रक्त सांडू, पाटलासाठी आम्ही रक्त सांडायला तयार आहे.
आम्ही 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 आरक्षणापासून वंचित असल्यामुळं आमच्या लाखो लोकांचे प्राण गेलेले तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या तर ह्याच ह्या तरुणच काय घेऊन बसला ते जीव धोक्यात आम्ही घालण्याची आमची पूर्ण तयारी आहे.
आम्हाला कशाची भीती वाटत नाही.
आणि आम्ही प्रत आम्ही प्रत्येक मावळा इथं आम्ही इथं अनलिमिटेड नियोजन करून आला तिथं आणि आम्हाला कसल्याची कशीच फिकर नाही इथं.
बघा काय काय सांगताल काय सांगताल
मराठा आरक्षण हे शंभर टक्के मिळालंच पाहिजे आणि ओबीसीतूनच मिळालं पाहिजे आम्हाला आरक्षण. त्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही.
बघा, आम्हाला कसल्याची कशीच फिकर नाही, आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाहीत ही भूमिका या ठिकाणचे बांधव घेताना आपल्याला दिसतात. आम्हाला काही झालं, आम्हाला पोलिसांनी मारलं तरीही आम्ही भेणार नाहीत अशी भूमिका घेतलेली आहे. या गोष्टीच्या गांभीर्य गृहमंत्री असणारे मुख्यमंत्र्यांनी पाळावं आणि मराठ्यांचा प्रश्न सोडवावा अशा पद्धतीची मागणी आता या कानाकोपऱ्यातून होताना दिसते. आपल्याला पाहायचंय मुंबईमध्ये उभा राहायला जागा नाही, वरी पाऊस चालू आहे तर ही लोक हलायला तयार नाहीत, मुंबई सोडायचं नाही म्हणतात. जोपर्यंत मागण्या मंजूर होत नाही तोवर महिला देखील जायला तयार नाहीत, लहान लहान लेकरं मुंबई सोडायला तयार नाहीत. पहिलेच लेकरू येऊन आरक्षण मागायला इथं आलेलं आहे, याचं गांभीर्य सरकारने कुठेतरी ठेवावं आणि आरक्षणाचा प्रश्न या ठिकाणी सोडावा. अत्यंत वयस्वाय जायचं नाही, हे एकच प्रश्न फक्त लक्षात घ्या. मुंबईतल्या लोकांना बाहेर काढायचा प्रयत्न करू नका, निघणारच नाहीत, आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही जाणारच नाहीत, हे त्यांचा ठाम विश्वास आहे. मग कुठून आलात तुम्ही? भगवा गमजा, तुम्हाला आता काही आरक्षणाची तुम्हाला स्वतःला गरज नाही, तुम्ही कसं काय आलात?
धाराशिवून आलो. शिव भूम तालुका.
धाराशिवरून आलात. कुणाला पाहिजे आरक्षण?
मराठ्याला मुलासाठी,
मुलांसाठी पाहिजे, लहान लेकरासाठी पाहिजे.
लहान लेकरासाठी.
बर, आता कधी परत वापस जायचं नियोजन?
आरक्षण मिळाल्याशिवाय नाही
आरक्षण मिळाल्याशिवाय जायचं नाही.
जायचं नाही, मुंबई सोडायची नाही.
बघा, कुणाला विचारा, आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही जाणारच नाही ही भूमिका घेतलेली आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्री साहेबांना उगाच लांबणीवर टाकण्यात काय मजा नाही, कारण मुंबईच्या बाहेर अजून मराठे खूप थांबलेले आहेत, त्यांना पायी यायचंय, पायी यायला वेळ लागणार आहे आणि त्याच्यामुळं तुम्ही त्यांची यायची वाट पाहू नका. आत्ता दहा टक्के मराठे आले तिथं उभा राहायला जागा नाही आणि अजून सगळे आले पुन्हा काय होईल सांगता येत नाही. आमच्या वडवणी भागातील कार्यकर्ते सुद्धा दिसायला लागलेले आहेत. काय सांगताल?
आम्ही रात्री दोन वाजता इथे आलेलो. सरकारला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आम्हाला म- कुणबी आणि मराठा एक आहे आणि त्याच्या नोंदी पण पडल्यात.
या बाबा,
आतापर्यंत वास्तविक पाहता आधार नव्हता, आता आधार मिळाला. त्या दोन्ही सरकारने दोन्ही बाजूचा विचार करून मराठ्यांना कुणबी म्हणूनच संपूर्ण सरसकट आरक्षण द्यावं ही विनंती करतो. आणि जोपर्यंत पाटील उपोषणाला बसलेले आहेत, तोपर्यंत इथं आलेला एकही मराठा घरी जाणार नाही, एवढं मी तुमच्या माध्यमातून सरकारला कळवू इच्छितो.
बाबा कुठून आलात तुम्ही? कुठून तुम्ही?
परभणी जिल्हा, सोनपेठ तालुका, नायकोटा गाव.
परभणीहून आलेला.
हो.
कशाला आलात एवढ्या गर्दीमध्ये? तुम्हाला काही भी वाटत नाही का?
आता काय भेव या आरक्षणासाठी आलो.
आरक्षणासाठी आलेला आहात.
हो.
किती लोक आलात, कशाने आलात?
वीस पंचवीस लोक आहेत. वाहन आणलेत आम्ही आमचे स्वतःचे.
बर बर वापरायला आता
तेव्हा पाटील जा जातील तेव्हा.
पाटील जातील तवा.
जो- जोपर्यंत जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. पाटील पाटलांचं उपोषण जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही इथंच राहणार आहे. आम्ही किराणाचा टेम्पो आणलेला आहे. आमच्या गावातून दहा वाहनं आणलेत आम्ही. आणि जे काय शे दीडशे आमचा समाज जे आलेला आहे, बाकीचा समाज बी तिकडं आहे. आणि एक महिन्याचं राशन
किती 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 किती
आम्ही नाही कुठे आलो, दोनशे दोनशे लोक आहेत आमचे, दोनशे.
आणि किती किती दिवसाचं राशन आणलंय?
एक महिन्याचं राशन आलं, एक महिन्याचं.
बघा, एक महिन्याचं राशन आणलं, एक महिना.
सरकारला विनंती आहे, सरकारला आमची विनंती की लवकरात लवकर मराठा आणि कुणबी एकच आहे म्हणून आम्हाला आरक्षण लवकरात लवकर देऊन टाकावं.
बघा, या ठिकाणी जे काही आहे ते लोक सर्व तयारीनिशी आलेले, सामान घेऊन आलेले आहेत, मिळेल त्या वाहनाने आलेले आहेत. महिनाभर एवढं साहित्य लोकांनी आणलेलं आहे. आपण पुढे सरकत राहू. आता इथं गर्दी खूप आहे, गर्दीमध्ये रेंज येत नसल्यामुळं आम्ही थोडं साईड लाईन होऊन या ठिकाणी लाईव्ह करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. बघा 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 ही गर्दी बघा, हे वयोवृद्ध लोक सुद्धा तिथं. बघा ही गर्दी पहा, महाराष्ट्राच्या कोपऱ्यातून आलेली ही गर्दी. हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, माता मावल्या दिसत आहेत, जागोजाग फलक दिसत आहेत. लोकांची ही गर्दी वाढत आहे, वाढतच चाललेली आहे. गर्दी कमी होणार नाही, गर्दी वाढत आहे. सगळं सर्वत्र जे काही वातावरण आहे ते सर्व वातावरण भगवं झालेलं दिसत आहे.
जरांगे पाटलाच्या वेशभूषा करून देखील काही कार्यकर्ते इथं आलेले आहेत. आपण पाहू शकतो. बघा उत्साह, बघा उत्साह कशा पद्धतीचा आहे. आणि पाऊस पाण्याची तमा न करता लोक रोडवर आहेत. कालपासून मुंबई जाम करून टाकलेली आहे. आपल्याला थोड्या वेळात आझाद मैदानावर पुन्हा जायचंय. आझाद मैदानावरील अपडेट घेऊन आम्ही पुन्हा पाच मिनिटात तुमच्याकडे येणार आहोत. तोपर्यंत तुम्ही सुद्धा पाच मिनिटाची विश्रांती घ्या आणि थोड्या वेळाने आम्ही येतो. तोपर्यंत हे चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा. आपण सर्व जे आपले मित्र परिवार त्यांना शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपलं जे काही मराठ्याचं आंदोलन आहे हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यांना कळायला पाहिजे मुंबई भगवी झाली, मुंबईवर मराठा ताबा घेतला, हे त्यांना कळायला पाहिजे. म्हणून एकानेही एकाही प्रेक्षकांनी असं राहायचं नाही की त्यांनी ते सबस्क्राईब केलं नाही आणि शेअर केलं नाही. जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त बांधवापर्यंत आपला व्हिडिओ पोच करा. तुर्तास पाच मिनिटासाठी आम्ही थांबतो आणि पाच मिनिटांनी पुन्हा एकदा परत येतो. जय शिवराय.